वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने सव्वीस जुलैला कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळी सकाळी अकरा वाजता जाहीर सभा होणार असल्याची माहिती राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर साधारणपणे वीस जिल्ह्यामध्ये जनतेशी संवाद साधणार आहेत. आरक्षण बचाव यात्रा ही कोल्हापूर येथून सव्वीस जुलै रोजी सुरू होत आहे. कोल्हापूर येथे शाहू महाराजांच्या स्मारकास अभिवादन करून सव्वीस जुलै रोजी ही यात्रा सुरू होणार आहे. जाहीर सभेच्या माध्यमातून या यात्रेची सुरुवात होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधून ही यात्रा कोल्हापूर शहर, शिरोली, हातकणंगले, जयसिंगपूर मार्गे सांगलीकडे रवाना होणार आहे. महाराष्ट्रातील आरक्षणवादी वर्गाचे हक्क अबाधित राखण्यासाठी किंवा आरक्षणाविषयी जे प्रश्न गंभीर बनलेले आहेत त्या संदर्भात जनतेशी संवाद साधण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर ही यात्रा सुमारे वीस जिल्ह्यामध्ये साधारणपणे पंधरा दिवसाच्या कालावधीपर्यंत घेऊन जाणार आहेत आणि महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधणार आहेत. माझं समस्त कोल्हापूर जनतेला, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आव्हान आहे की या यात्रेमध्ये आणि सव्वीस जुलैच्या होणाऱ्या सभेमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून ही यात्रा यशस्वी करावी.